हाय गाईज, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवत आहे वडापाव. शौर्यला खायचा आहे वडापाव. शौर्य म्हणत होता की शो मम्मी वडापाव बनव. तर आज आम्ही घरीच बनवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. दिलेला आहे बटाटा उकडून. तर आता वडापावसाठी आपल्याला लागणार आहे तर तुम्हाला मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि जिरी आणि ओवा. तर आता मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता. दिलेलं आहे बेसन आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, आपल्याला हे मीडियम ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं मिरची घेतलेली आहे, तेलात परतून घेतलेली आहे. आता बटाटा टाकत आहेत. इथं आत्या वडापाव बनवत आहेत. त्याच्यात थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ. पक्का घेतोय. तर अशा प्रकारे बटाटा आणि मिरची तेलात थोडीशी परतून घ्यायची आहे, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता वडा तेलात टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तळून घ्यायचे.
अशा प्रकारे इथं तुम्ही बघू शकता हे तळून घेतलेलं आहे.
आजी मी लय छान बनवलं.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. Bye bye.